CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सैलानी येथे हॉटेलसह दुकानाला आग, 20 लाखांचं नुकसान, नुकसानाचे पंचनामे. अग्निशमन बंबामुळे आगीवर वेळेवर मिळवता आले नियंत्रण. लोकमत न्यूज नेटवर्क, पिंपळगाव सराई सैलानी दर्गा परिसरात असलेल्या हॉटेलसह दुकानाला 4 ऑक्टोबर रोजी सकाळी 4 वाजता आग लागली. या आगीत हॉटेलसह एक जनरल स्टोअरचे दुकान जळून खाक झाले. त्यामुळे जवळपास 20 लाखांचे नुकसान झाले आहे. बुलढाणा तालुक्यातील तीर्थक्षेत्र सैलानी दर्गा या ठिकाणी 4 ऑक्टोबर सकाळी 4 वाजता शेख इरफान शेख फखरुद्दीन यांच्या जनरल स्टोअरला आग लागली. या आगीत जनरल स्टोअर मधील सर्व साहित्य जळून खाक झाले. सैलानी नजीक हॉटेलला रात्री आग लागून मोठे नुकसान झाले. सुदैवाने यात जीवितहानी झालेली नाही. तसेच दुकानाच्या बाजूला असलेल्या शेख सरदार शेख सांडू यांच्या हॉटेलपर्यंत ही आग पोहोचली. यामध्ये हॉटेल आणि दुकान जळून खाक झाले. आग आटोक्यात आणण्यासाठी बुलढाणा पंचायत समिती माजी सदस्य चांद मुजावर यांनी बुलढाणा तहसीलदार विठ्ठल कुरमुरे तसंच रायपूर ठाणेदार दुर्गेश राजपूत, माजी आमदार राहुल बोंद्रे यांना या घटनेची तात्काळ माहिती दिली. घटनास्थळावर चिखली नगरपालिकेचे अग्निशमन बंब दाखल झाले होते. तसंच बुलढाणा तहसीलदार विठ्ठल कुमरे यांनी आगीमध्ये झालेल्या नुकसानाचा पंचनामा करायचे आदेश मंडळाधिकारी व तलाठी यांना दिले. जनरल स्टोअर आणि हॉटेलमधील साहित्य जळून खाक झाल्याने व्यापाऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. शासनाने त्यांना मदत द्यावी अशी मागणी होत आहे. आग विझवण्यासाठी मुजावर यांनी पाण्याचे टँकर उपलब्ध करून दिले. तसंच शेख अजर शेख रफिक यांनी मोलाचं सहकार्य केले. अग्निशमन दलाचे बंब घटनास्थळावर वेळीच दाखल झाल्याने अग्नीवर लवकरच नियंत्रण मिळवता आले. त्यामुळे ही आग इतर दुकानांपर्यंत पोहोचली नाही. CT India News साठी तालुका प्रतिनिधी सादिक शहा, बुलढाणा.